नाही बाकी एवढं डोक्यात ठेवायचं इथं पण ती वैतागली असते आपण थोडा विचार करायचा माहितीये का हे
असं मला पाहिजे.
आपण थोडं
अधिकार आहे मला सर मॅडम. पण मला अधिकार आहे व्हिडिओ करायचा. नाही ना.
ते नाही मॅडम पण कशा
करा की.
थांबा की जरा शांत मान प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते.
ठीक आहे असू दे.
वेगळे आम्ही कोऑपरेट करत नाही का आम्ही प्रामाणिक आम्ही फाडून आलो असतो आम्हाला जर त- म्हणजे
तुम्ही बोलू नका बाकीचं ते जेवढं विचार तेवढं उत्तर द्या.
हाताने मारहाण.
त्रास देत असतात तर.
आता मी तुम्हाला एक सांगते.
शिवीगाळ घाणेरडे इशारे केलेत.
हा हो
एक ती व्हिडिओ बंद करा पहिला.
ती बंद
बंद
असू द्या ना मॅडम अथॉरिटी मला.
ती बंद कर
मला अधिकार आहे ना मॅडम.
ठीक आहे कर
मला अधिकार आहे व्हिडिओ करायचा. पब्लिक प्लेस आहे हे.
त्या दादांना बोलवू का?
नको ते दादा त्यांचा विषय नाही ना आमचा विषय.
मग ते व्हिडिओ पहिला बंद करा. मी नाव घेत तक्रार घेते त्यांची.
का बंद करा? मला अथॉरिटी आहे मॅडम मला अधिकार आहे.
काय चाललंय ओके
मला अधिकार आहे अहो मॅडम असं कसं म्हणता तुम्ही?
गरम आहे निवांत.
कारण व्हिडिओ केल्याशिवाय आता चालतच नाही ना कुठला न्याय भेटतच नाही व्हिडिओ केल्याशिवाय.
जरा आपण पण व्हिडिओ करूया या.
हो करा मॅडम बिनधास्त काय अडचण नाही.
करा की. फक्त आमची तक्रार नोंदवून घ्या एवढंच आमचं म्हणणं आहे.
मला काय तुम्ही काय आमचे हे नाही हो
हाताने मारहाण. आता इथं मी एकीच नाव घेतलंय एकाच घेतलंय.
हो नवरा बायकोने दोघं
अजून दुसरीचं घ्यायचं का?
नाही दोघेच होते ते नवरा बायको दुसरं कोण नव्हतं परत
इथं कुणाचं नाव घेतलंय मी?
हा आहे.
जितेंद्र आणि त्यांच्या मेसेज तुम्हाला सांगितले की वर आहे तर हा कुठलं ह्याच की मेसेज आहेत
हा. अजून मिसेसचं पण घ्यायचं का? का इथलंच चालतंय?
नाही नाही तिथं दोघांचं नाव लिहा ना दोघांच्या विरुद्ध तक्रार आहे आमची.
हो त्यांच्या
ती बंद करा की अहो. इथं काय मी तमाशा नाचती का इथं?
बर कर बाळा. कर कर बाळा
नाचती का तमाशात?
घ्यायचंय का नाही तुम्हाला चल राहू दे राहू
ती बंद करा ना व्हिडिओ.
अहो अधिकार आहे मला.
दे राहू दे नाही घ्यायचं त्यांना नाही घ्यायचं नाही त्यांना नाही घेऊ दे नाही घेऊ दे ते घे
मला बाहेर जा म्हणतायत त्या. पुरावा नको का आपल्याकडे?
नाही बोलले साहेब बोलाय सावंत साहेब बोलले मी साहेबांशी बोललो.
जाऊ दे हो, एवढ्या अडचण करतात नाही घ्यायचं त्यांना पैसे. नाही घेऊ. एक तर नाव चोर सोडला ना संन्यास दुसरं चोर असा प्रकार चालू आहे आमचं एकच म्हणणं आहे की स्मॉल गोष्ट आहे.
मोबाईल खाली ठेवा का मी फोन टाकते फोन तुला.